जालना स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. सागर सहकारी साखर कारखान्यातील गन मेटल चोरणाऱ्या एकास ठोकल्या बेड्या. तीर्थपुरी येथील सागर सहकारी साखर कारखान्यातील गन मेटल चोरणाऱ्या स्थानिक गुन्हे शाखेने जेरबंद केले आहे. ही कारवाई बुधवारी श्रीरामपूर येथे करण्यात आली. यावेळी एक लाख अकरा हजार रुपयांचा मुद्देमालही जप्त करण्यात आला. तीर्थपुरी येथील सागर सहकारी साखर कारखान्यातील स्टोअररूममधून gun metal, solid bar, hollow bar, regulator bar असे एक लाख चौतीस हजार चारशे वीस रुपयांचे दहा नग चोरीस गेल्याप्रकरणी तीर्थपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असा होता. या प्रकरणात कैसर निसार शेख, राहणार श्रीरामपूर, तालुका अहिल्यानगर याच्या असल्याची माहिती एल सी बीला मिळाली. त्या अनुषंगाने पथकाने बुधवारी श्रीरामपूर येथे जाऊन कारवाई करत त्यास ताब्यात घेतले. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश उबाळे, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ, लक्ष्मण आडे, इर्शाद पटेल, देविदास भोसने, सतीश श्रीनिवास, सागर बाविस्कर, आक्रोश डांगे, कैलास टेके यांच्या पथकाने केले आहे.